नमस्कार, Hindusthan Post मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. ज्या निवडणुकांकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं त्या विधानसभेच्या निवडणुकांचा आज निकाल लागत आहेत. Bihar विधानसभेमध्ये NDA ला म्हणजेच भाजपा तसेच जनता दल युनायटेड आणि चिराग पासवान यांचा पक्ष यांच्या या आघाडीला लँडस्लाइड मेजॉरिटी मिळते. दोनशे पेक्षा जास्त जागांसह ते आता पुन्हा एकदा Bihar मध्ये सरकार बनवणार हे आता सिद्ध झालेलं आहे. याच पार्श्वभूमीवरती या सगळ्या विधानसभा निवडणुकांमध्ये बरेच प्रश्न, बरेच मुद्दे चर्चेले गेले होते आणि आज सगळ्या गोष्टींचा आता काय उपयोग झाला किंवा कशा पद्धतीने सगळे प्रभावी ठरले आहेत, या सगळ्याच निवडणुकांचं विश्लेषण करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत भाजपा प्रवक्ते Avadhoot Wagh sir. Sir, Hindusthan Post आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, मला तुम्हाला पहिलाच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही फेसबुकवरती एक पोस्ट केली होती जेव्हा पहिल्या टप्प्याचं मतदान झालं किंवा जेव्हा नुकतीच निवडणूक सुरुवात झाली होती तेव्हा तुम्ही एक पोस्ट केले होते की NDA ला महाराष्ट्रासारखे रिझल्ट लागतील, Bihar मध्ये महाराष्ट्रासारखे रिझल्ट मिळतील. जेव्हा पहिल्या टप्प्याचं मतदान झालं तेव्हा सुद्धा तुम्ही हेच मत व्यक्त केलं होतं आणि आज तुम्ही एका वृत्तवाहिनीवरती बोलत असताना सुद्धा तुम्ही सांगितलं की एकशे नव्वद पेक्षा जास्त जागा NDA ला मिळतील. कसं काय तुमचं एवढं प्रेडिक्शन करेक्ट आलं, कशा पद्धतीने तुम्ही केलं, नेमकं काय ह्याच्या मागचं कारण?
पहिली गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्ष कधीही निवडणूक आली की लढवायची असं करत नाही. We take politics as a serious business. त्यामुळे आम्ही सातत्याने इलेक्शन मोडवर असतो. आपल्याला आठवत असेल तर लोकसभा निवडणुकीच्या आधी ज्यावेळी नितीश कुमार NDA सोडून गेले आणि त्यांनी आरजेडी बरोबर सरकार स्थापन केलं, त्यावेळी आम्हाला नक्कीच वाईट वाटलं, पण आम्ही हात चोळत बसलो नाही. यावर काय करायचं, कसं करायचं आणि पुन्हा नितीश कुमार सारखा मोहरा NDA मध्ये कसा आणायचा याचा आम्ही विचार करत होतो. पक्षश्रेष्ठींनी विचार केल्यानंतर त्यावेळी विनोद तावडे या महाराष्ट्रातले एक नेते जे आज आमचे अखिल भारतीय महामंत्री आहेत, त्यांना तिकडे Bihar ला प्रभारी म्हणून पाठवलं. गेली अडीच वर्ष सातत्याने काम केल्यानंतर पुन्हा NDA मध्ये आम्ही नितीश कुमारना आणण्यामध्ये यशस्वी ठरलो. त्यांच्याबरोबर आम्ही निवडणुका लढलो, लोकसभेच्या निवडणुका लढलो. Bihar मध्ये तीस जागा आम्ही जिंकल्या आणि नितीश कुमार हे NDA चे एक प्रमुख घटक म्हणून आम्ही दिल्लीमध्ये सरकार पण स्थापन. आता हे सगळं पाहत असताना आपल्या एक लक्षात आलं असेल की Bihar मधली निवडणूक ही आतापर्यंत मुस्लिम, यादव, ओबीसी, मागासवर्गीय आणि अतिमागासवर्गीय यांच्या मतांवर ध्रुवीकरण करून निवडणूक लढवली जाईल. यावेळी आम्ही फक्त आणि फक्त विकासाचा मुद्दा हा समोर घेतला आणि Bihar आता विकासाच्या कडे आणि विकासाच्या दिशेने झेपावत आहे अशी एक टॅगलाईन घेऊन आम्ही पुढे गेलो. Jagalraj विरुद्ध विकासराज हा आमचा अजेंडा होता आणि ह्या अजेंड्यामधनं आम्ही सुरुवात केली. आता तुम्ही म्हणाल की आम्ही एवढा प्रचंड बहुमत घेऊन जिंकलो, हे मला कसं कळलं, मला कसं वाटलं? यामध्ये काय फार मोठा, मी काही ज्योतिषी नाही, मी काय हात कोणाचे बघत नाही, पंचांग बघत नाही, परंतु सर्वसाधारणपणे असं दिसलं की हे जे नवमतदार आहेत ते कंटाळलेले, त्यांना हे पुन्हा पुन्हा जातीचं राजकारण, हे धर्माचं राजकारण हे नको, त्यांना विकासाची आस लागलेली आहे. ते बाजूच्या उत्तर प्रदेशमध्ये बघतात आणि तिकडे बघतात की योगी सरकारचं राज्य कसं आहे. ते महाराष्ट्राकडे बघतात, ते गुजरातकडे बघतात, ते मध्य प्रदेशकडे बघतात, ते राजस्थानकडे बघतात आणि त्यांना कळतं की आपल्याला जर आपलं राज्य यांच्याप्रमाणे विकसित करायचं असेल तर आपल्याला डबल इंजिनचं सरकार आवश्यक आहे. आणि Jagalraj म्हणजे एक लालू प्रसाद यादव, त्याच्यानंतर त्याची बायको, त्याच्यानंतर मुलगा, आणि हे सातत्याने समाजवादी समाजवादी म्हणणाऱ्या घराण्याने आपल्या घराणेशाहीतनं राजकारण चालवायचंय हे आता कोणाला आवडण्याचं झालेलं आहे. तिकडचे मुस्लिम सुद्धा आता लालू प्रसादच्या विरोधामध्ये आहेत हे आम्हाला आम्ही पाहायला लागलो. तिकडच्या तरुण लोक, अगदी कित्येक यादव हे म्हणाले आम्ही हिंदू आहोत, आम्ही भारतीय आहोत आणि आम्ही यादव म्हणून कोणाला मतदान करणार नाही. हे ज्यावेळी आमच्या लक्षात आलं त्यावेळी आणखीन एक लक्षात आलं की लालूच्या मुलाच्या हातात असलेली वाळू ही त्याच्या मुठीतून सुटत आहे. आणि ज्यावेळी अशा प्रकारे एक, दोन किंवा तीन टक्के मतदार हे बाहेर पडतात त्यावेळी त्याचा खूप मोठा इफेक्ट होतो. गेल्या दोन हजार वीस साली सुद्धा आम्ही जिंकलो, त्यावेळी लालू प्रसाद यादवच्या पक्षाला साधारण सत्तर मत जागा मिळाल्या. आम्हाला बहुमत मिळालं, पण ते काही असं एवढं लँडस्लाईड विक्टरी नव्हती. चांगलं बहुमत होतं, पण म्हणावं एवढं मजबूत बहुमत नव्हतं. त्यावेळी विरोधी पक्ष सबळ होता, पण त्या सबळ विरोधी पक्षाच्या हातातली ज्यावेळी तीन चार पाच टक्के मतं निघून जातात ना, त्यावेळी समजून जायचं की सुनामी आली.
Bihar मधली तरुण मुलं बोलायला लागली होती, मुस्लिम तरुणी बोलायला लागल्या होत्या, मुस्लिम माणसं बोलायला लागली होती, यादव समाजातली माणसं बोलायला लागली होती, लोक आपल्या जातीच्या पलीकडे जाऊन विकासाच्या दृष्टिकोनातून बघायला लागली होती. आणि त्यांना हे कळलं होतं की भारतीय जनता पक्ष हा जातीचं राजकारण करत नाही. कधी जातीचं राजकारण करत करत असताना जे इतर पक्ष आपल्या जातीचा टेंबा मिरवतात, आमच्या आमचे पंतप्रधानच ओबीसी आहेत, पण त्याच्याबद्दल आम्ही कधी बोलत नाही. आम्ही जिला राष्ट्रपती केलं ती शेड्यूल ट्राईबचे आहे, आम्ही त्याच्याबद्दल काही बोलत नाही. याच्या आधीचे आमचे जे राष्ट्रपती होते ते शेड्यूल कास्टचे होते, आम्ही त्यांच्याबद्दल कधी बोलत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली घटना ही संविधान हे धोक्यात आहे म्हणणाऱ्या लोकांना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पाच तीर्थस्थानं स्थापन करून देतो. आणि हे लोकांना कळतं, लोक काही आंधळे नसतात. आणि ज्याचा बाप आयुष्यभर आता जेलमध्ये खडी फोडणार आहे, त्याला या देशातल्या न्यायव्यवस्थेने चारा घोटाळ्यामधला नुसता आरोपी नाही तर गुन्हेगार म्हणून शिक्षा ठोकली आहे. एका प्रकरणात नाही तर लागोपाठ पाच प्रकरणात शिक्षा भोगत आहे. अशा माणसाचा मुलगा जो केवळ नववी पास आहे तो Bihar ला नेतृत्व देऊ शकणार नाही, लीड करू शकणार नाही, दिशा देऊ शकणार नाही, हे आमच्या लक्षात येत होतं. आणि त्यामुळे अशाच प्रकारचे रिझल्ट लागतील हे पण कळलं. वैद्य साहेब, ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे. भारतीय जनता पक्ष हा किती मोठा पक्ष असला तरी त्याने आपण खूप मोठा पक्ष आहोत आणि इतर पक्षांना दाबून दाबलं पाहिजे असं कधी धोरण घेतलं नाही. एलजेपी सारख्या एका छोट्या पक्षाला सुद्धा आम्ही एकोणतीस जागा दिल्या आणि त्यातल्या बावीस जागा आम्ही निवडून आणू शकलो. आम्ही जनता दल युनायटेडचा उमेदवार आहे की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे हे न पाहता दोनशे त्रेचाळीसच्या दोनशे त्रेचाळीस उमेदवार हे NDA चे आहेत म्हणून काम केलं. आणि त्याचा परिणाम असा झाला की कुठेही फाटाफूट न होता, कुठेही बंडखोरी न होता, जेडीयूचे एक कार्यकर्ते आमचं काम करायचे, आमचे कार्यकर्ते जेडीयूचे काम करायचे, मांजरीचे कार्यकर्ते आमच्यासाठी काम करायचे, आम्ही त्यांच्यासाठी काम करायचे. आणि अशा तऱ्हेने ज्यावेळी एक चांगल्या प्रकारे होमोजेनियस इक्वेशन तयार होतं त्यावेळी रिझल्ट हे काय लागणार हे सांगायला पुढच्या भविष्यवेत्याची गरज नाही.
सर सर तुम्ही आता ह्या संपूर्ण विश्लेषण करत असताना हे सगळं सांगितलं कशा पद्धतीने भाजप NDA एकसंध राहून लढ निवडणूक लढत होती आणि निवडणूक ही निवडणुकीसारखी लढत होती हे तुम्ही सांगितलं. ह्याच्यामध्ये दोन प्रश्न तयार होतात. एक तर म्हणजे या निवडणुकीच्या काळामध्ये ज्या घोषणा झाल्या, एक महत्वाची योजना महिला उद्यमी, महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेसारखीच ही योजना होती.
त्या योजनेमधनं बऱ्याच महिलांना उद्योगांसाठी प्रशिक्षण दिलं आणि या सगळ्यासाठी ती योजना होती. ही योजना एक महत्वाचा फॅक्टर ठरली का या Bihar इलेक्शनमध्ये? आणि दुसरं म्हणजे कशा पद्धतीने ग्राउंडवरती निवडणुका लढवल्या जात होत्या, हे दोन प्रश्न.
एक लक्षात घ्या, आता सुप्रीम कोर्टाने एक निर्णय देताना, एक निकाल देताना एक टिप्पणी केली आहे आणि ते म्हणाले की भारतामध्ये महिला या सर्वात मोठा अल्पसंख्याक समुदाय आहे आणि हे खरंच आहे. सर्व क्षेत्रामध्ये महिलांना, मी असं म्हणत नाही मुद्दामून मागे ढकलण्यात आलं, परंतु आज चित्र असं आहे की महिला खऱ्या अर्थाने मागेच आहेत. शिक्षण असो, अर्थक्षेत्र असो, इकॉनॉमी असो, सगळीकडे महिला थोड्या मागेच आहेत. ज्यावेळी या देशाचा जर विकास करायचा झाला तर या देशाची पन्नास टक्के असलेली लोकसंख्या मागे असून चालणार नाही. त्यांची क्रयशक्ती आपल्याला वाढवावी लागेल, त्यांची उत्पादन क्षमता आपल्याला वाढवावी लागेल आणि भारताच्या जीडीपी मध्ये त्यांचा वाटा हा सिंहाचा करावा लागेल. महिला या अतिशय उद्यमशील असतात. नवऱ्याने दिलेल्या दोन हजार, चार हजार, पाच हजार पगारामध्ये आपला अख्खा महिन्याचा गाडा त्या सक्षमपणे चालवतात. त्यांच्याकडे मॅनेजमेंटची क्षमता असते. फक्त ह्याला जर आपण चांगलं ट्रेनिंग दिलं, त्यांना थोडंसं अर्थ सहाय्य दिलं, तर गावखेड्यामधली एखादी लहानशी महिला सुद्धा, छोटीशी महिला सुद्धा आपल्या कुटुंबासाठी दोन पैसे कमवू शकते आमच्या लक्षात आलं. Bihar मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मसाल्याचे पदार्थ आणि स्पेशली मिरच्या यांचं उत्पादन होतं. आपल्या शेतामध्ये तयार होणाऱ्या मिरच्या वाळवून घरच्या घरी भुकटी बनवून त्या चांगले पॅकिंग करून जर मार्केटमध्ये त्या महिला आणू शकल्या तर त्याचं व्हॅल्यू ऍडिशन होईल आणि अशा प्रकारे अनेक गोष्टी त्या महिला करू शकतात. Bihar मध्ये ऊस चांगल्या प्रमाणामध्ये पिकतो. या ऊसाचं गाळप करून घरगुती गुऱ्हाळ बनवून आणि अतिशय सिंथेटिक नसेल, ज्याला आपण ऑर्गॅनिक म्हणतो, असं ऑर्गॅनिक गूळ जर महिलांनी बनवला तर त्याला मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे. तसंच तुपाला मागणी आहे, चीजला मागणी आहे आणि Bihar मध्ये हे उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे चालू शकतात. आणि या महिलांना कुठच्याही प्रकारे कोणाकडे हात पसरावा लागू नये, कुठच्या बँकेमध्ये जावं लागू नये, कुठेही काही करावू नये, म्हणून त्यांना सुरुवातीला दहा हजार रुपये मदत देण्याची आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याची ही योजना होती. ही योजना कोणाला भुलवण्यासाठी नव्हती.
आपण सरकारतर्फे लोकांना आता रोजगार उपलब्ध करून देऊ शकत नाही, सरकारी नोकऱ्या लिमिटेड आहेत, Bihar मध्ये मोठी इंडस्ट्री नाहीये. अशा वेळी या महिलांना आपण केवळ त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून स्वयंउद्योजक बनवू शकतो. आणि या धोरणातून आणि या कल्पनेतून आपण या महिलांना दहा हजार रुपये द्यायचं ठरवलं आणि त्याचा फायदा असा झाला की गेल्या तीन महिन्यामध्ये या महिलांनी जे ग्रामीण उद्योगाच्या साहाय्याने तयार केलेली जी विक्री आहे ती एकशे त्रेचाळीस कोटी रुपयापर्यंत झालेली.
सर, तुम्ही आता या योजनेबद्दल सांगितलं, पण या निवडणुकीमधल्या आपण सगळ्या रणधुमाळीबद्दल बोलत असताना विरोधकांकडनं प्रचंड रान तापवलं गेलं होतं. मतचोरी, वोट चोरीचा मुद्दा हा प्रचंड गाजत होताच. राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी जी मतदार मतदान अधिकार यात्रा जी काढली होती ती सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळवते असं सगळीकडे चित्र दिसत होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती एस आय आर असेल, या सगळ्या मुद्दे सातत्याने तापवले जात होते आणि विरोधक एकत्र येऊन पहिल्यांदाच निवडणूक लढवत होते. मग विरोधकांचे कशा पद्धतीने हे सगळे एकत्र येऊन सुद्धा का ते फेल गेले? आणि दुसरं म्हणजे हे वोट चोरी वगैरे सगळे जे मुद्दे जे होते हे खरंच आता प्रभावहीन झाले आहेत का?
पहिली गोष्ट म्हणजे एकोणीसशे बावन्न ला आपली पहिली इलेक्शन झाली लोकसभेची, त्याला आता जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष होतात. त्या पंच्याहत्तर वर्षामध्ये तीन पिढ्या गेल्या आणि आता जी पिढी मतदान करते आहे ती अतिशय सज्ञान आहे, सुजाण आहे, सुशिक्षित आहे आणि हुशार आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीने जी केलेली क्रांती आहे त्यामुळे प्रत्येक इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि एखाद्याने किती खोटं बोललं तरी दुसऱ्या दिवशी ते खरं काय आहे हेच येतं. एक उदाहरण देतो की ज्यावेळी राहुल गांधींनी हरियाणामध्ये एका ब्राझिलियन मॉडेलचं सत्तावीस फोटो दाखवले, त्याच्याहून ते दाखवल्यानंतर दोन तासातच मीडियामधल्याच काही लोकांनी हे किती खोटं आहे आणि हा फोटो फ्री फोटो आहे, ज्यांचं ज्यांचं नाव आणि नावापुढे फोटो नाही अशा महिलांच्या समोर हे फोटो लावण्यात आले आहेत ते यासाठी की ही स्त्री आहे म्हणून दाखवावं. आणि हे सगळं जे खोटेपणा राहुल गांधींनी केला तो केवळ दोन तासामध्ये उघड केला. त्यामुळे Bihar मधल्या सुज्ञ जनतेने राहुल गांधी आणि त्यांच्या टीमने जे काही खोटं नाटक आणि वेगवेगळे फंडा फंडाज आतमध्ये या इलेक्शनमध्ये आणण्याचा प्रयत्न केला त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला.
बघा, खोटं एकदा ख-, एकदा खरं ठरतं, पण परत परत खरं ठरत नाही. संविधान बचावसाठी त्यांनी लोकसभेमध्ये नारा आणला होता, त्यावेळी आम्ही थोडे गाफील राहिलो हे खरं आहे. त्याला कुठेतरी उत्तर देण्यासाठी आम्ही कमी पडलो हे खरं आहे. आणि तो संविधान बचावचा नारा हा तळागाळापर्यंत पोहोचला, त्यामुळे आम्हाला मोठा फटका पडला हे पण खरं आहे. परंतु भारत जोडो यात्रा करणं, तर भारत काही तुटलेला नाहीये.
बरोबर.
भारत जोडण्याचा प्रश्नच नाही, कारण भारत आज नाही, गेल्या पाच हजार वर्षापासून काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि अटकपासून कटकपर्यंत हा जोडला गेलाच आहे. भारतीय संविधानाने जोडला गेलाय, सनातन संस्कृतीने जोडला गेलाय, हिंदू धर्माने जोडला गेलेला आहे, आपल्या परंपरेने आणि सणांनी हा जोडला गेलेला आहे. मग तुम्ही कुठचा नवा भारत जोडू इच्छिता? तुमच्या डोक्यामध्ये कुठचा नवा भारत आहे? सुरुवातीला ईव्हीएम बद्दल त्यांनी अपप्रचार केला, पण दुर्दैवाने निवडणूक आयोगाने अनेक वेळा आवाहन केलं की तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ती मशीन घेऊन समोर या. डेमॉन्स्ट्रेशन तर सोडा, पण कोणी ऍप्लिकेशन पण केलं नाही. मतदार यादीमध्ये वोट चोरी आहे, दुबार मतदार आहेत, सगळा घोळ आहे म्हणणाऱ्यांनी त्यावेळी निवडणूक आयोगाने सांगितलं की तुम्ही शंभर रुपयाच्या ॲफिडेव्हिटवर तुम्हाला जे काही म्हणायचं ते म्हणा. त्यामुळे तिथे त्यांनी पळ काढला, कारण जर तुम्ही ॲफिडेव्हिटवर काही खोटं बोललात तर तुमच्यावर फौजदारी खटला दाखल होऊ शकतो. तर त्याच्यामुळे त्यातनं बचाव करण्यासाठी काही बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, मीडियासमोर बोलायचं, त्यातनं पाच टक्के दहा टक्के लोकांना जरी फरक पडला तरी यांचं हे यांना अचीव, त्यांच्या मनामध्ये जे आहे ती अचीव होतं. तर मला असं वाटतं की Bihar मधल्या जनतेने हे बॅलट, ही चोरी, हे सगळं नाकारलंय. तुम्ही इलेक्शनमध्ये तुम्ही दोन हजार वीस ला निवडून आला, निव-, सर्वात मोठी पार्टी ही, ही आरजेडी होती. तर तुम्ही एक विरोधी पक्ष म्हणून काय कन्स्ट्रक्टिव्ह काम केलं? तुम्ही किती संस्था उभारल्या, तुम्ही किती ठिकाणी लोकांना मदत केली, Bihar मध्ये आलेल्या आपत्तीच्या वेळी तुमचे किती लोक धावून गेले, तुम्ही जे जे काही केलं ते तुमच्या पक्षासाठी केलं, तुमच्या फॅमिलीसाठी केलं, तुमच्या स्वतःसाठी केलं, पण सर्वसामान्य बिहारी लोकांसाठी काय केलं? Bihar ची जनता हा ज्यावेळी प्रश्न विचारते त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की फक्त इलेक्शन आल्यानंतर इलेक्शनसाठी काम करून सत्ता मिळवणं हेच फक्त लालू प्रसाद यादव आणि त्यांच्या फॅमिलीचं काम आहे. आणि त्यामुळे मला वाटतं Bihar च्या लोकांनी यांना धक्के देऊन बाहेर घालवलं आहे. राहुल गांधी हा हॅबिच्युअल फेल्युअर आहे. आतापर्यंत ते नव्याण्णव निवडणुका हरल्या आहेत. पुढची येणारी कुठच्या विधानसभेची निवडणूक आहे मला माहित नाही, परंतु ती निवडणूक हरवून ते आपला शतक महोत्सवी प्रवास हा त्यांचा होणार आहे. राहुल गांधींना त्यांच्या पक्षाचाच लोक सिरियस घेत नाहीत आणि पुन्हा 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 त्याला लॉन्च करण्याचा प्रयत्न सोनियाजी करतायत. हे केवळ पुत्रप्रेमामुळे आहे, हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि एकीकडे मोदींसारखा ज्यांना लोक देव मानतात हो, तुम्ही पहा लोक काय म्हणतात की या परमेश्वराचा अवतार आहे. आणि ह्या मोदींनी केलेल्या कामगिरीच्या जोरावर गेली पाच वर्ष Bihar मध्ये आम्ही आमच्या सरकारने केलेल्या कामगिरीच्या जोरावर आम्ही पुन्हा सत्तेवर आलो. वैद्य साहेब, गेल्या अकरा वर्षामध्ये केंद्रामध्ये जे सरकार आहे भारतीय जनता पक्षाचं, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचार तर सोडा, पण आतापर्यंत आरोप पण करण्यास यांना यश आलेलं नाहीये. आणि हे जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला कळतं की आज हे काही करू शकत नाही, यांच्याकडे बोलायला काहीही नाहीये. आणि त्याच्यामुळे ते भ्रष्टाचाराबद्दल बोलू शकत नाहीत, आम्ही काही काम केलं नाही त्याच्याबद्दल बोलू शकत नाहीत. मग त्यांच्याकडे बोलण्याचे एकच खोटे मुद्दे आहेत. मग ती वोट चोरी म्हणा, माझ्या वडिलांना चोरलं म्हणा, माझी पार्टी चोरली म्हणा, माझं सिम्बॉल चोरलं म्हणा, बॅलेट चोरलं म्हणा, हे सगळं असं काही होत नाही हो. लोकांना कळतं. आणि उद्या परीक्षा आहे म्हणून आज पुस्तक विकत घ्यायचं आणि अभ्यास करायचा आणि आपण पहिलं यायचं, असा जो विद्यार्थी ठरवतो ना, अगदी तीच राहुल गांधींची झालेली आहे. याच्या पुढे मी काय बोलू?
सर, हे सगळं सांग सांग तुम्ही संपूर्ण विश्लेषण केलं, पण या Bihar निवडणुकीमध्ये एका व्यक्तीची, त्याच्या पार्टीची खूप चर्चा सुरू होती, ते म्हणजे प्रशांत किशोर आणि त्यांची पार्टी म्हणजे जनसुराज पार्टी. ह्या हा फॅक्टर खूप प्रभावशाली ठरेल आणि तो नेमका कुणाच्या दिशेने त्याचा प्रभाव जाईल ह्याच्याबद्दल खूप चर्चा चालू होती. देशभरात सगळीकडे त्याच्याबद्दल मतमतांतर सुद्धा चालू होती. नेमकं काय झालं आज हा प्रभाव पूर्ण, हे जी पार्टी आहे की प्रशांत किशोर यांचा पूर्णपणे शून्य प्रभाव पडलेला दिसतोय, हे कशामुळे झालं असेल आणि नेमकं ह्याच्याबद्दल आपलं विश्लेषण काय?
बघा, रमाकांत आचरेकर हे अतिशय हुशार आणि तज्ञ असे प्रशिक्षक होते, ज्यांनी विनोद कांबळी, सचिन तेंडुलकर, अमोल मुजुमदार या सर्वांना घडवलं. पण ते स्वतः रणजी पण कधी खेळू शकले नाही. कित्येक चांगले चांगले डिरेक्टर असतात, चांगले चांगले फिल्म्स काढतात, परंतु त्यांना ज्यावेळी वाटतं, त्या डायरेक्टरला वाटतं की आपण या पिक्चरचा हिरो व्हावा, त्यानंतर त्या पिक्चरची जी अवस्था होते ना, ती जनसुराज्य पार्टीची झालेली. प्रशांत किशोरला वाटलं की आपण लोकांना ऍडवाइस दिला, आता आपण आपल्यालाच ऍडवाइस देऊया आणि आपणच हिरो बनूया. हे ज्यावेळी त्याच्या मनात आलं त्याच वेळी मला वाटतं तो फसला. असं काही होत नाही.
निवडणुकीच्या रणनीतिकाराने रणनीतिकाराचं काम करावं. निवडणुकीचे आणि राजकारणाचे जे विश्लेषक असतात त्यांनी विश्लेषण करावं, पण ते ज्यावेळी निवडणुकीच्या राजकारणात जर आले तर त्यांचं डिपॉझिट पण राहणार नाही. कारण निवडणुकाचं विश्लेषण करणं वेगळं आणि निवडणूक लढवणं वेगळं. तर प्रशांत किशोरला त्याने प्रयत्न केले, मेहनत केली, पण यश लाभू शकलं नाही. याचं वास्तव असं होतं की त्यांच्या समोर फक्त लालू प्रसाद यादव आणि तेजस्वी नव्हता, त्यांच्या समोर एक महामानव मोदींच्या रूपाने, भारतीय जनता पक्षाच्या रूपाने तिकडे लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवून होता. असे शंभर प्रशांत किशोर आले तरी काही होणार. वैद्य साहेब, दोन हजार चौदाला हे प्रशांत किशोर हे भारतीय जनता पक्षाचे रणनीतिकार होते. दोनशे त्र्याऐंशी जागा आम्हाला मिळाल्या. दोन हजार एकोणीसला ते आमचे रणनीतिकार नव्हते, आम्हाला तीनशे तीन जागा मिळाल्या. त्यामुळे प्रशांत किशोरच्या रणनीतीमुळे आम्ही जागा मिळवल्या का? तर नाही. ह्या क्रिस्टलाइन इफेक्ट असतो. जसं दूध मध्ये साखर घालतो आपण, केशर घालतो, ते दूध अधिक चांगलं लागतं. पण दूध तर दूध असावं लागतं. पाण्यामध्ये केशर घालून कोण पितं का? त्यासाठी दूध असावं लागतं. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षासारखा सक्षम पक्ष असल्यानंतर त्या सक्षम पक्षाला एक थोडंसं डिरेक्शन देणं, दिशा देणं, स्ट्रॅटेजी ठरवणं इथपर्यंत प्रशांत किशोर योग्य होते. निवडणुकीच्या राजकारणामध्ये प्रशांत किशोर आले आणि ते फसले असंच मला म्हणावं.
सर, मला आता तुम्हाला शेवटचे दोन प्रश्न विचारायचे आहेत. ते म्हणजे आता ह्या संपूर्ण एवढी लँडस्लाइड विक्टरी आहे, या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, याच्यामध्ये आता सरकार नेमकं बनणार कसं, पुढचा मुख्यमंत्री कोण असेल याच्याबद्दल आम्हाला सांगा. आणि एक शेवटचा प्रश्न म्हणजे एका वाक्यात जर या Bihar इलेक्शनचं तुम्हाला वर्णन करायचं असेल तर काय कराल?
बघा, बावीस तारखेपर्यंत सरकार फॉर्म होणं हे अपेक्षित आहे कायद्यानुसार. आज चौदा तारीख आहे, पण अजून आठ दिवस आहेत. आठ दिवसामध्ये नक्कीच सरकार स्थापन. या निवडणुकीमध्ये NDA चा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असा सातत्याने आम्हाला प्रश्न विचारण्यात आला. परंतु भारतीय जनता पक्षाने मध्य प्रदेशची, राजस्थानची, छत्तीसगडची किंवा अगदी महाराष्ट्राची निवडणूक असो, मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला नव्हता आणि तरीही आम्ही लँडस्लाईड विक्टरी मिळवली. Bihar मध्ये थोडी वेगळी परिस्थिती होती. Bihar मध्ये मुख्यमंत्री पदाची जागाच खाली नव्हती, त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा आम्हाला घोषित करण्याची गरजच वाटली. ही संपूर्ण निवडणुकीची यंत्रणा ही नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली Bihar मध्ये तरी NDA ने लढवली आणि त्याच्यामुळे आम्हाला अतिशय चांगलं यश मिळालं. साधारण बारा जागांवर इंडिया आघाडीची लोक एकमेकांविरुद्ध लढली. एकशे दहा जागांवर NDA चे बंडखोर उमेदवार उभे होते, पण त्या एकशे दहाच्या एकशे दहा जणांशी आदरणीय अमित शहा साहेबांनी स्वतः बोलून त्यांची बंडखोरी थंड केली. त्या सर्वांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे NDA मध्ये कुठेही बंडखोरी झाली नाही. विरुद्ध इंडिया आघाडीमध्ये बारा ठिकाणी मित्रपक्ष एकमेकांसमोर लढले आणि त्यामुळे ही संपूर्ण इलेक्शन दोनशे त्रेचाळीस जागी NDA ने एकत्र लढली आहे. आपल्याला आठवण करून देतो की गेल्या वेळी सुद्धा भारतीय जनता पक्षाचे आमदार हे जेडीयू जास्त होते, पण तेवढं असून सुद्धा भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री पदावर दावा न करता माननीय नितीश कुमारजींना मुख्यमंत्री बनवलं. अगदी दोन हजार मला वाटतं तेवीस बावीस तेवीस ला जसं आपण एकनाथ शिंदेकडे पंचेचाळीस आमदार असून सुद्धा त्यांना मुख्यमंत्री बनवलं, अगदी नेमकं तसंच झालं. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देताना मी एवढंच म्हणेन की इलेक्शन पाच पांडवांनी लढवलेली आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष, जेडीयू, एलजेपी, हम आणि एक पक्ष, या पाच पक्षांनी एकत्र लढवलेली आहे. कोणी चार जागा जिंकल्या आहेत, कोणी एकवीस जागा जिंकल्या आहेत, कोणी ऐंशी तर कोणी नव्वद. पण कोणी किती जागा जिंकल्या यात काही महत्वाचं नाहीये. आम्ही एकत्र लढलो हे महत्वाचं आहे. हे पाचही पक्षांचे नेते एकत्र बसतील आणि ते एकत्र एक दिलाने आणि एकमताने ठरवतील की Bihar चे मुख्यमंत्री कोण. पण जे कोण असतील ते NDA च्या सर्व घटक पक्षांनी मान्य केलेले एकमुखाने असे मुख्यमंत्री असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पुढच्या पाच वर्षात Bihar एक बिमारू राज्यापासून एक विकसनशील राज्याच्या दिशेने झेपावेल.
सर, शेवटचा प्रश्न तुम्हाला मगाशी म्हटलं जसं की एका वाक्यात या Bihar इलेक्शनचं तुम्हाला वर्णन करायचं असेल तर काय करा?
एवढा मोठा विजय कुठच्या एखाद्या माणसामुळे मिळाला असं मी मानायलाच तयार नाही. नरेंद्र मोदींचा करिश्मा, अमित शहा साहेबांनी घेतलेले परिश्रम, विनोद तावडेंनी गेल्या अडीच वर्षामध्ये Bihar मध्ये तळ ठोकून केलेली व्यूहरचना, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आणि आमचे जे मित्र पक्ष आहेत, विशेषतः रामविलास पासवानांचे चिरंजीव चिराग पासवान, मध्यंतरी रामविलासजींच्या मृत्यूनंतर त्यांच्या घरामध्ये सुद्धा भांडणं झाली होती, पक्षाचे दोन तुकडे पडले होते. अशा वेळी स्वतः मोदी साहेबांनी पुढाकार घेऊन या कुटुंबाला एकत्र आणलं, चिरागच्या पाठीवर हात फिरवला आणि त्याला सुद्धा राजकारणामध्ये एस्टॅब्लिश केलं. या सर्वांचे आणि विशेषतः Bihar मधल्या मतदारांनी जातीयवादाला तुडवून विकासाच्या दिशेने केलेलं मतदान, या सर्व गोष्टी मला वाटतं या मोठ्या विजयाला कारणीभूत आहेत.
सर, तुम्ही आज ह्या इतक्या लँडस्लाईड विक्टरीसाठी पहिले तुमचं अभिनंदन, या NDAचं तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे या आता नवीन सरकारमध्ये या चांगल्या गोष्टी तुम्ही तुम्ही जे आश्वासन दिले या सगळ्या गोष्टींचे काम सुरू काम सुरू होईल, लवकरच सरकार पण स्थापन होणार आहे. या सगळ्या गोष्टींवरती आपलं लक्ष राहीलच. पुन्हा एकदा आपण वेगवेगळ्या गोष्टींच्या विश्लेषणासाठी आपण एकत्र भेटतच राहू. पण आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि इतकं सविस्तर विश्लेषण केलं याबद्दल आपले Hindusthan पोस्टतर्फे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते Avadhoot Wagh सर. त्यांनी आपल्याला Bihar इलेक्शनमध्ये आज भाजपा प्रणित NDA का जिंकली आहे ह्याच्याबद्दल आपल्याला सविस्तर सांगितलं, कुठले मुद्दे महत्वाचे ठरले आणि विरोधकांनी नेमक्या कुठल्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचा त्यांना फटका बसला, या सगळ्याच गोष्टींबद्दल आपल्याला विश्लेषण करून सांगितलं. पुन्हा एकदा आपण ह्याच्या पुढेही Bihar इलेक्शन बद्दल किंवा Bihar च्या राजकारणाबद्दल नवीन नवीन विषयांवरती चर्चा करणारच आहोत. पण आज ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.